नमस्कार मित्रांनो, मोस्ट वेटेड, ज्याची आतुरतेने वाट पाहत होते अशी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पार पडली आणि त्याचे निकालही जाहीर झाले. अंतिम निकाल अजून तसा लागला नाही, पण एकूणच चित्र असं आहे की जसं एक्झिट पोलने सांगितलं त्याच पद्धतीने थोड्याफार कमी जास्त फरकाने महायुती म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांच्याकडे मुंबई महानगरपालिकेची सत्ता जाताना आपल्याला दिसत आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे 74पर्यंत जागा येत आहेत आणि मनसे 7 ते 10 जागापर्यंत त्यांना मिळण्याची शक्यता आहे. आणि मग इतर बाकी काँग्रेस 8 ते 10, 11 या दरम्यान आणि इतर जे आहे ते 25 अशा पद्धतीचं चित्र आहे. पण 119 जागा ज्या आहेत त्या महायुतीला मिळत आहेत आणि त्यामुळे 114 जागा सत्ता स्थापनेसाठी हव्या असतात. थोडक्यामध्ये काय तर सत्ता ही महायुतीला मिळाली आहे आणि त्यासाठी मला वाटतं की काही असू द्या, पण भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. आता या विजयाकडे पाहण्याचे अनेक दृष्टिकोन आहेत. म्हणजे एक पक्षीय दृष्टिकोन आहे, वेगवेगळ्या पक्षाच्या दृष्टीने जर पाहिलं तर त्याचं वेगळं ॲनालिसिस होतं. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या दृष्टीने पाहिलं तर त्यांची एक रणनीती आहे आणि त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांचं एकूणच वर्तणुकीतून असं दिसतं आहे, राजकीय वर्तणुकीतून असं दिसतं आहे की काही झालं तरी सत्ता सोडायची नाही, सत्ता आपल्याकडेच असली पाहिजे, त्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं आपण करू, अशा पद्धतीची भावना त्यांची दिसते आणि ती ते एक्झिक्यूट करतात. म्हणजे ते प्रत्यक्षामध्ये जो विचार करतात, जे ते प्लॅनिंग मांडतात ते त्यांचं एक्झिक्यूट केलं जातं. आणि त्यामुळेच मला वाटतं की आतापर्यंत ज्या काही निवडणुका होत आलेल्या आहेत, म्हणजे लोकसभेमध्ये त्यांना जो एक धक्का मिळाला, लोकसभेमध्ये त्यांना वाटलं होतं की आपल्याला 400च्या पलीकडे जागा मिळतील, पण लोकसभेमध्ये त्यांना 240च्या वर जाता आलं नाही आणि ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप शॉकिंग होती. पण त्यांचं जे काय गणित होतं किंवा त्यांची जे काय स्वतःच्याच नजरेमधली एक इमेज होती ती सगळी इमेज इथे ढासळून गेली आणि त्यांना गांभीर्याने सगळ्या निवडणुकासंदर्भात चर्चा करावी लागली किंवा गांभीर्याने सगळ्या निवडणुका घ्याव्या लागल्या. मग त्यानंतर तुम्ही बघा ना, हरियाणाची जी निवडणूक झाली, असं वाटत होतं की हरियाणामध्ये संपूर्ण सत्ताविरोधी वातावरण आहे आणि तिथे कशाही परिस्थितीमध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीला मिळवणं शक्य नाही आहे. पण तिथे त्यांनी बऱ्यापैकी सत्ता मिळवली. तेच पुढे महाराष्ट्रामध्ये झालं. महाराष्ट्रामध्ये अनेक गटं पडले होती आणि शिवसेना फुटून शिंदे सरकार आपलं स्थापन केलं होतं आणि या सगळ्याच्यामुळं असं लोकांना वाटायचं की कुठेतरी लोक या सगळ्या ज्या काही गडबडी चाललेल्या आहेत त्या गडबडीला कंटाळून एक नवीन सरकार जे सत्ताविरोधी असेल असं देतील असं वाटलं होतं. आणि त्याला तसं व्हॅलिड रिझन पण होतं. ते रिझन असं होतं की काही महिन्यापूर्वीच लोकसभेच्या निवडणूक झाल्या होत्या आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ताविरोधी मोठं मतदान झालं होतं आणि अशा स्थितीमध्ये विधानसभेच्या इलेक्शनमध्ये लोकांना वाटलं की इथे कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार येणार नाही. पण तिथेही लोकांना त्यांनी चुकीचं ठरवलं आणि तिथेही त्यांचं सरकार आलं. आता लोक म्हणजे तुम्ही म्हणता की ते बहुमताने येतात, त्यामुळे लोकच त्यांना निवडून देतात, म्हणजे लोकांच्या मनात असतं असं अशा प्रकारचं एक आर्ग्युमेंट करता येणे शक्य आहे. पण एक जनरली जर ओपिनियन आपण पाहिलं, म्हणजे जे आपण सोशल मीडियामध्ये बघतो, ते सोशल मीडियामध्ये बऱ्याच गोष्टी लोक बोलत असतात आणि ते काय पेड वर्कर नसतात, ते त्यांच्या मनाला वाटतं, त्यांचं ऑब्झर्वेशन असतं आणि ते बोलत असतात. तर त्याचा आधार घेऊन आपल्याला असं म्हणता येईल की असं वाटायचं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि याची सत्ता येणार नाही शिवसेनेची, शिंदे गटाची, पण तिथे पण त्यांची सत्ता आली. सेम झालं बिहारमध्ये. बिहारमध्ये तेजस्वीचं अगोदर सगळ्यात मोठा पक्ष होता आणि थोडं त्याला टच करायचं होतं बहुमतासाठी आणि त्यांना वाटलं होतं की आता आपल्याला यावेळेस ह्या 5 वर्षामध्ये लोक नितीश बाबूंच्या काही गोष्टींना, म्हणजे त्यांचं जे वर्तन आहे किंवा त्यांचं जे वागणं असतं त्याच्यावरती बरेच प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यामुळे लोकांना असं वाटत होतं की इथे नक्कीच सत्ता परिवर्तन होईल आणि तेजस्वीकडे सत्ता जाईल. पण तिथे आणखी उलटं घडलं, म्हणजे कधी नव्हे इतक्या खालच्या पातळीवरती त्यांचा विजयी आकडा गेला. कमी लोक, खूप कमी लोक त्यांचे निवडून आले आणि त्यांचा मोठा भ्रमाचं त्यांनी जी काय अपेक्षा केली होती ती अपेक्षा पूर्णपणे फोल ठरली. आता ह्या तीन राज्यामध्ये घडल्यानंतर साहजिकच आता आली स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला भरभरून यश आलं. आता लोकांना भारतीय जनता पार्टीला जेव्हा यश मिळतं त्यात लोकांना विशेष काही वाटत नाही. भारतीय जनता पार्टी एखाद्या ठिकाणी पराभूत झाली तर ते लोकांना विशेष वाटेल, इतकं त्यांनी आपलं एक हे चित्र तयार केलेलं आहे. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबई महानगरपालिका आणि 29 इतर महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या. आता एक तर या निवडणुका खूप वर्षानंतर लागल्या होत्या. बराच कालावधी त्यांचा असाच गेला होता की जिथे निवडणुका 5 वर्षे असेच गेले की जिथे निवडणुका नव्हत्या, फक्त सरकारच्या माध्यमातून संपूर्ण महानगरपालिकेचं कामकाज केलं जायचं. आता त्याची कारणं अनेक होती, त्या कारणामध्ये जास्त घुसण्यात काही अर्थ नाही, पण बऱ्याच कालावधीनंतर इलेक्शन झाल्या हे एक अतिशय चांगलं झालं, हे महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आता या 29पैकी जवळजवळ 24 महानगरपालिका ह्या भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहेत. त्यात मुंबई महानगरपालिका ही अगोदर शिवसेनेकडे होते, मधल्या कालावधीमध्ये ती भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं त्यांच्याच ताब्यात होती, पण आता अधिकृतपणे निवडून ती यांच्याकडे पुन्हा भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटांकडे आलेली आपल्याला दिसते, म्हणजे शिवसेनेकडे आलेली दिसते. आता याकडे वेगवेगळ्या दृष्टीने जे पाहिलं पाहिजे ते आपण म्हटलो तर त्यासाठी मला असं वाटतं की आपण जसं एक विरोधी पक्षाचं एक म्हणणं असतं की शिंदे गट किंवा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ह्या ज्या पद्धतीने निवडणुका लढवतात ते त्या त्या पद्धतीबद्दल काही शंका विरोधी पक्ष नेहमीच व्यक्त करीत असतो. त्यांचं पहिलं एक म्हणणं होतं की मशीनमध्ये काहीतरी घोळ होतो. दुसरं त्यांचं म्हणणं असतं की इलेक्शन ज्या काय वोटिंग लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये घोळ होतो, काही लोक बाहेरून येतात मतदान करतात, अशा पद्धतीचे आरोप आपण म्हणू शकतो हे विरोधी पार्टीने किंवा महाविकास आघाडीने नेहमी सत्ताधारी पार्टीवरती केलेले आपल्याला दिसतात. आणि पण एक गोष्ट मला वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे जर तटस्थपणे पाहिलं तर आणि एक जर एकदम काय म्हणू आपण निपक्षपातीपणे जर पाहिलं तर आपल्याला काही गोष्टी लक्षात येतील. त्यातली महत्त्वाची गोष्ट ही आहे की भारतीय जनता पार्टी ही 365 दिवस 365 डेज इलेक्शन मोडमध्ये असते.
म्हणजे बाकी ते सोडले तर बाकी इतर पक्ष जे असतात ते निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर कामाला लागतात. तर बाकीच्या कालावधीमध्ये ते काय करतात हे याच्याबद्दल चर्चा करण्यात काही अर्थ नाही. म्हणजे ते कामं करतात की शांत राहतात, पण ते दिसत नाही आहेत. आता तुम्ही म्हणाल की ते दिसत नाही कारण मीडिया त्यांच्याकडे नाही आहे, मीडिया सत्ताधारी पक्षाकडे आहे. ठीक आहे, काही असेल, पण काही गोष्टी केल्या की दिसतातच, पण ते तसं तितक्या प्रभावीपणे काही 5 वर्षामध्ये ते करतायत असं सातत्याने दिसत नाही आहे. तो एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता रिसोर्सेस जे आहेत हे रिसोर्सेस सत्ताधारी पक्षाकडे असतात आणि ज्या काही संस्था आहेत, ज्या शासकीय संस्था आहेत, या संस्थांवरती जी पकड आहे ती सत्ताधारी पक्षाची असते आणि भारतीय जनता पक्षाची थोडी जास्तच आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यामुळे काय होतं की या सगळ्या गोष्टींचा परिणाम जो आहे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी त्याचा एक काय म्हणू आपण, एक त्याचा एक प्लस पॉईंट असतो त्यांना. जसं विरोधी पक्षाकडे या काही गोष्टी नसतात त्या त्यांच्याकडे असतात, त्यामुळे तो एक प्लस पॉईंट असतो. पण हे गोष्ट बाजूला ठेवून 5 वर्ष या भारतीय जनता पार्टीची लोकं किंवा त्यांची जी काही संस्था आहे ज्याला आपण RSS म्हणतो, ही सगळी लोकं वेगवेगळ्या ठिकाणी कामं करत असतात, हेही आपल्याला मान्य केलं पाहिजे. म्हणजे ते एकाच पातळीवर काम करतात असं म्हणता येणार नाही. आता तुम्ही जर विचार केला तर सर्वत्र धार्मिक वातावरण तयार करणं किंवा धार्मिक ध्रुवीकरण तयार करणं हे 5 वर्ष चाललेलं असतं. वेगवेगळ्या जयंत्या साजऱ्या करणं, आता म्हणजे ज्या जयंत्या कधीच लोकं साजऱ्या करत नव्हते त्या जयंत्याही त्यांनी साजऱ्या करायला सुरुवात केली आणि ते लोकांना ते भाग पाडलं. आणि त्यामुळे काय झालं की एक धार्मिक वातावरण हा एक मुद्दा केला आणि ही पार्टी हिंदूची हा जो इमेज आहे ही इमेज जास्त ठळक करण्याकडे त्यांनी पूर्णपणे आपलं लक्ष दिलं आणि त्यांनी त्यामध्ये प्रामाणिकपणे काम केलं. आता त्याच्यामध्ये विकासाचे मुद्दे किंवा जे आहे ते कधीकधी बाजूला पडतात, पण त्यालाही त्यांनी वेगळ्या पद्धतीने फ्रेम केलं, हे एक आहे. आता हे झालं, पण हे करत असताना त्यांनी स्थानिक लोकांचे प्रश्न किंवा स्थानिक लोकांशी संपर्क तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढवला आहे. म्हणजे तुम्ही जर एक विचार केला तर त्यांच्याकडे बऱ्यापैकी संपूर्ण सोसायट्या किंवा एखादं गाव असेल तर गावातल्या लोकांची बऱ्यापैकी माहिती असते, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या टचमध्ये असतात आणि ते त्यांच्याकडे, जसं मी म्हटलं की त्यांच्याकडे संसाधनं असल्यामुळे काही लोकं ते कामच करत असतात, पगारी कामगार असल्यासारखे ते कामं करत असतात आणि त्यामुळे ते नेहमी जाऊन लोकांना भेटणं, त्यांचा सर्वे घेणं, त्यांच्या हे अडचणी पाहणं, हे सगळं केल्यामुळे आणि मुख्य म्हणजे त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधारा जास्तीत जास्त लोकांच्या मनावर ठसवणं आणि आपल्याला इतरांचं जर सरकार आलं तर आपल्याला ते कसं धोक्याचं होऊ शकतं अशा पद्धतीची एक भीती लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली की लोक साहजिकच विचार करायला लागतात. तर या सगळ्या जे काय स्ट्रॅटेजीज आहेत, याला आपण स्ट्रॅटेजी म्हणू, या स्ट्रॅटेजीचा पुरेपूर योग्य पद्धतीने लाभ घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करीत असते. याच्या उलट जर आपण राष्ट्रीय पक्ष काँग्रेस जर घेतला, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आपण हा जर बघितला तर यामध्ये एक तर आता रिसोर्स जे आहेत ते दिसत नाहीत आणि या सगळ्या गोष्टीवर ते कसं काम करतात, कुठे काम करतात हे काही असं दिसत नाही. खरं पाहिलं तर जे सोशल मॅपिंग जे असतं हे मॅपिंग सगळ्या पक्षाकडे असलं पाहिजे. ते मला वाटतं की फक्त भारतीय जनता पार्टीकडे असू शकतं, कारण त्यांच्याकडे त्या पद्धतीने धार्मिक संस्था किती आहेत किंवा देवस्थान किती आहेत किंवा सोसायट्या किती आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे त्याचं डिटेल्स असतात आणि ते त्यांच्या संपर्कात असतात. आमच्या एका मित्राने सांगितलं की अलीकडेच इलेक्शनच्या काही दिवस अगोदर त्यांनी एक बैठक बोलवली होती, त्यामध्ये सोसायटीतल्या प्रत्येक लोकांना बोलवलं होतं. सांगायचं तात्पर्य काय की हा विचार कधी काँग्रेसमध्ये आलेला मला दिसला नाही किंवा महाराष्ट्रामध्ये इतक्या सगळ्या NGOचं जाळं आहे, पण त्या NGOचं जाळं त्यांनी काँग्रेस हे सगळं NGOचं जाळं जे होतं काँग्रेसच्या विचारधारेचं होतं, पण ते त्यांना संघटित करून त्यांना एकत्र करून त्याच्यावरती काय काम करताना काँग्रेस असं मोठ्या प्रमाणामध्ये दिसत नाही आहे. आता काही करत असतील तर मला माहिती नाही, पण मला तरी असं काही जाणवलं नाही आहे. तर लोकांच्या प्रश्नावरती खूप मोठे त्यांनी आंदोलनं केलं, हे काही असं दिसत नाही. फक्त स्पोक पर्सननी येऊन काहीतरी म्हणजे बोलत बसणं, म्हणजे काहीतरी म्हणण्यापेक्षा काही उत्तर देणं, सत्ताधारी पक्षांनी ज्या काही आपल्या दृष्टीने चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात, त्यांच्या दृष्टीने त्या बरोबर असतात, पण आपल्या दृष्टीने त्या चुकीच्या केलेल्या असतात, त्या गोष्टींचे फक्त उत्तरं देणं आणि एखाद्याला थांबवणं, पॅक करणं, इतक्या पुरतंच मला वाटतं की प्रवक्ते यांचं काम नसावं.
खरं पाहिलं तर हे ट्रेनिंगचं काम आहे. हे लोकांमध्ये जाऊन जो काय संविधानाचा विचार आहे, धर्मनिरपेक्षतेचा विचार आहे, त्यावरती लोकांमध्ये जाऊन बोललं पाहिजे, लोकांना त्या विचारधारेने प्रेरित करून तयार केलं पाहिजे. आता सांगण्यासारखं तर खूप काही असतं. जसं आता राज ठाकरेने एकच मुद्दा घेतला अडाणीस्थानचा आणि मला वाटतं की त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि आता जे काही सीट मिळालेत मला वाटतं ते त्याच्यामध्ये हा मुद्दा महत्त्वाचा, मराठीचा मुद्दा महत्त्वाचा होता म्हणून एवढे सीट मिळाले, नाही तर कदाचित तेवढे सीट मिळणंही कठीण गेलं असतं. पण ह्या ज्या काही महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी काही सभा झाल्या, त्या सभेमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं भाषण, मराठीचा मुद्दा आणि मराठी आपल्या हातातून मुंबई आपल्या हातातून जाऊ द्यायचं नाही, ह्या सगळ्या मुद्द्यामुळे एक बऱ्यापैकी मराठी माणूस त्याचं एक ध्रुवीकरण झालं. मराठी माणूस ठाकरे बंधूंकडे वळला, हे आपल्याला नाकारता येणार नाही आहे. पण त्याचबरोबर जे जवळ 50% किंवा 40% जे परप्रांतीय आहेत ते सगळे एकत्र करून काही टक्के मराठी माणूस भाजपाने आणि शिंदे शिवसेनांनी, शिंदे गटाच्या शिवसेनेने हा आपल्याकडे ठेवल्यामुळे त्याचा त्यांना चांगला परिणाम मिळाला किंवा त्याचा एक चांगला फायदा त्यांना मिळाला. तर एकूण मला असं वाटतं की या सगळ्या निवडणुका आणि या सगळ्या जे काही चाललं आहे याच्यावरती नुसतं काही गोष्टींना ब्लेम करून चालणार नाही, तर याच्यावरती गांभीर्याने विचार विरोधी पक्षाने केला पाहिजे. सत्ताधारी पक्ष आपल्या परीने काम करतायत, ते अगदी काही झालं तरी आपल्याला जिंकलंच पाहिजे, this way or that way आपल्याला विजय प्राप्त केला पाहिजे या भावनेने ते मैदानात उतरलेले असतात आणि त्यांना त्यांचं फळ मिळतं आहे. त्यांना त्यांची फक्त काळजी एकच आहे की केंद्रामध्ये जे सरकार आहे ते बहुमताचं सरकार नाही आहे, ते एक 240 आहेत, त्यांना 30साठी दुसऱ्यावरती अवलंबून राहावं लागतं आहे आणि हे 5 वर्ष त्यांना कुठलीही निवडणूक हारायची नाही. तर त्याच दृष्टीने ते संपूर्ण प्रयत्न करतात. आता वेस्ट बंगालमध्ये जी इलेक्शन आहे तिथे आता काय होतं हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरेल, कारण ममता बॅनर्जी ज्या आहेत मुख्यमंत्री, या इतर पक्षाच्या मुख्यमंत्र्यासारख्या नाही आहेत, त्या आक्रमक आहेत आणि त्या BJPसारख्याच आहेत. म्हणजे त्या BJPची जी एक मानसिकता आहे की काही झालं तरी आपल्याला जिंकायचं, तीच मानसिकता ममता बॅनर्जीची पण आहे. त्यामुळे ती जी लढत आहे ती निश्चितपणे आपल्याला पाहावी लागेल आणि पाहण्यासारखी आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशचं आहे, म्हणजे BJPना असं वाटतं की आता आपण जिंकलो म्हणजेच थांबायला पाहिजे, तर असं त्यांना वाटत नाही खरं पाहिलं तर. पण त्यांना स्वस्थ बसून चालणार नाही, कारण त्यांना त्यांच्या दृष्टीने या सगळ्या निवडणुका तितक्याच महत्त्वाच्या आहेत. नजर हटी आणि दुर्घटना होऊ शकते, म्हणजे एखाद्या ठिकाणी जरी सरकार पडलं तर त्यांना केंद्रामध्ये त्याचा त्रास होऊ शकतो. आणि सतत 14पासून 25पर्यंत म्हणजे 15 वर्ष होत आली आता, तर या 15 वर्षामध्ये 10 वर्ष होऊन गेली, आता एक तिसरा टर्म आहे. तर या 3 टर्ममध्ये कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये अँटी इन्कम्बन्सी खूप हाय असते आणि ती अँटी इन्कम्बन्सी कमी करण्यासाठी किंवा ती टाळण्यासाठी सगळ्या प्रकारच्या ज्या स्ट्रॅटेजीज आहेत, रणनीती आहेत, ते त्यांचे रणनीतिकार आखत असतात आणि त्या पद्धतीने ते काम करतात. मित्रांनो, आपण या सगळ्या वैचारिक गोष्टी बोलतो कारण हा या देशामधल्या गोष्टी आहेत आणि हा देश आपला आहे, याच्यामधलं राजकारण आपलं आहे, हे सगळं आपण समजून घेतलं पाहिजे आणि लोकशाही टिकली पाहिजे. लोकशाही टिकली तरच इथला माणूस टिकेल, नाही तर कुणीही टिकणार नाही, अगदी भारतीय जनता पार्टीही टिकणार नाही लोकशाही नसेल तर. तर त्यामुळे मला वाटतं की या दृष्टीने चर्चा झाली पाहिजे, विचारविनिमय झाला पाहिजे. आज आपण इथे थांबूया, पुन्हा एकदा भेटूया आणि पुढे काय होतं आहे या संदर्भात चर्चा करूया. धन्यवाद.